भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म पंचम खंड भाग तिसरा भिक्खूंची कर्तव्ये. भिक्खूंची कर्तव्ये. भिक्खूंची नवदीक्षितांसंबंधी कर्तव्ये. यश आणि त्याच्या चार मित्रांच्या धर्मांतराची वार्ता सर्वत्र पसरली आणि त्याचा परिणाम असा झाला की देशातील श्रेष्ठ कुळांतील आणि त्याहून कमी प्रतीच्या कुळातील उपासक भगवंताकडे त्यांच्या धम्माची दीक्षा घेण्यासाठी आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म यांना शरण जाण्यासाठी आले. पुष्कळच लोक धम्मासंबंधीच्या मार्गदर्शनासाठी त्यांच्याकडे येऊ लागले. त्यांपैकी प्रत्येकाला व्यक्तिशः मार्गदर्शन करणे कठीण आहे हे भगवंतांना माहीत होते. म्हणून प्रतिदिनी वाढणाऱ्या परिव्राजकांच्या संख्येला संघ या नावाने धार्मिक संप्रदायाचे रूप देणे त्यांना आवश्यक वाटले. तेव्हा परिव्राजकांना संघाचे सदस्य बनवून त्यांना शिस्त लावण्यासाठी विनयाचे नियम व विनयाचे नियम बनवून ते संघाच्या प्रत्येक सदस्याने पाळणे आवश्यक केले. नंतर भगवंतांनी प्रत्येक शिष्याने भिक्खू होण्यासाठी ज्या दोन अवस्थांतून गेले पाहिजे त्या ठरविल्या. पहिली अवस्था म्हणजे प्रत्येक शिष्याने परिव्राजक होऊन कित्येक वर्षे एखाद्या भिक्खूच्या नेतृत्वाखाली शिक्षण घेत राहणे. शिक्षणाच्या काळानंतर परीक्षक मंडळासमोर आपली लायकी सिद्ध करून त्याला उपसंपदा घ्यावी लागे. उपसंपदा ग्रहण केल्यावरच तो पूर्ण भिक्खू होईल आणि संघाचा सदस्य बनेल असे ठरविले. धम्म परिवर्तनाच्या प्रारंभीच्या काळात अशी अवस्था अशी व्यवस्था करणे शक्य नव्हते. म्हणून भगवंत परिव्राजकांच्या परिव्राजकांना भिक्खूंना आपला धम्म सर्वत्र प्रसूत करण्यासाठी धम्मदूत म्हणून पाठवीत असत. धम्मदूत म्हणून पाठविताना भगवंत भिक्खूंना म्हणत, भिक्खू हो, मी सर्व प्रकारच्या मानवी आणि दैवी बंधनापासून मुक्त झालो आहे. भिक्खू हो, तुम्हीही तुम्हीही अशा बंधनापासून मुक्त आहात. आता तुम्ही बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या कल्याणासाठी, मानवजातीच्या अनुकंपेने देव देवांच्या आणि माणसांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी फिरत राहा. कोणीही कोणीही दोवांनी एकाच वाटेने कोणीही दोघांनी एकाच वाटेने जाऊ नये आणि जो धम्म प्रथम आणि अंती त्याप्रमाणेच तत्वतः आणि अक्षरशः कल्याणप्रद आहे तो धम्म शिकवा. पवित्र, शुद्ध आणि परिपूर्ण असे श्रेष्ठ जीवन प्रकाशित करा. सर्व देशात जा आणि ज्यांनी धम्माचा स्वीकार केला नाही त्यांना धम्माचा स्वीकार करावयास शिकवा आणि दुःखाने दग्ध झालेल्या साऱ्या जगाला आपल्या उपदेशाने धम्माची ओळख करून द्या. अज्ञानी माणसांना ज्ञान द्या. ज्या ठिकाणी महर्षी, राजर्षी, ब्रह्मर्षी वास करीत आहेत आणि आपापल्या संप्रदायाचा आपापल्या संप्रदायांचा फैलाव करीत आहेत त्या त्या ठिकाणी जा आणि त्यांना आपापल्या मताप्रमाणे प्रभावित करा. एकटेच जा, करुणामय अंतकरणाने जा, लोकांना बंधनमुक्त करा आणि त्यांना दीक्षा द्या. भगवंतांनी त्यांना असेही सांगितले, धम्मदान हे कोणत्याही दानापेक्षा श्रेष्ठ आहे. धम्माचा आनंद कोणत्याही आनंदापेक्षा श्रेष्ठ आहे. शेत तणाने बिघडते शेत तणाने बिघडते, प्रजा द्वेषामुळे बिघडते. शेत तणाने बिघडते, प्रजा द्वेषामुळे बिघडते, म्हणून धम्मदानाचे फळ फार मोठे आहे. शेत तणाने बिघडते, प्रजा मोहामुळे बिघडते, म्हणून धम्मदानाचे फळ फार मोठे आहे. शेत तणाने बिघडते, प्रजा गर्वामुळे बिघडते, म्हणून धम्मदानाचे फळ फार मोठे आहे. शेत तणामुळे बिघडते तर प्रजा तृष्णेमुळे बिघडते, म्हणून धम्मदानाचे फळ फळ फार मोठे आहे. अशा रीतीने अशा रीतीने धम्मपदाचा आदेश घेऊन साठ भिक्खू धम्म प्रचारार्थ सर्व देशांत गेले थ सर्व देशात गेले. धम्म परिवर्तनासंबंधी काय करावे याविषयी भगवंतांनी त्यांना अधिक शिक्षण दिले. बघा, त्यानंतर दोन, धम्मदीक्षा ही चमत्काराने करावयाची नाही. एकदा भगवान मल्लाच्या अनुपीय या गावी राहत होते, तेव्हा एकदा आपली चिवरे परिधान करून भिक्षापात्र घेऊन त्या गावी ते भिक्षेसाठी गेले. दोन तीन भगवंतांनी असा विचार केला दोन तीनदा भगवंतांनी असा विचार केला, ह्या सकाळच्या वेळेला अनुपीय गावात भिक्षेसाठी जाणे योग्य नाही. तेव्हा ज्या उद्यानात परिव्राजक भग्गव राहत आहे त्या ठिकाणी जाऊन त्याला भेटावे. म्हणून ते त्या उद्यानात गेले. भगवाने त्यांना पहिल्यावर भगवाने त्यांना पाहिल्यावर त्यांना उद्देशून तो म्हणाला, भगवान यावे, आपले मी स्वागत करीत आहे. फारा दिवसांनी आपण इकडे येत आहात. इथे हे आपणासाठी आसन सज्ज आहे, यावर बसावे. भगवान आसनावर बसल्यावर भग्गव त्यांच्या शेजारी एका ठेंगण्या आसनावर बसला आणि तो परिव्राजक त्यांना म्हणाला, काही दिवसांपूर्वी लिच्छवी कुळातील सुनखत मजकडे येऊन म्हणाला, मी भगवंताचा त्याग केला आहे, मी त्यांना गुरु मानित नाही. ही खरी गोष्ट आहे का? लिच्छवी कुळातील सुनखताने तुला जे सांगितले ते सर्व खरे आहे. हे भग्गव, काही दिवसापूर्वी लिच्छवी कुळातील सुनखत मजकडे आला आणि म्हणाला, हे भगवान, मी आप आपला त्याग केला आहे. आजपासून मी आपणाला गुरु मानित नाही. तेव्हा मी त्याला विचारले, हे सुनखत, तू मला गुरु मान असे मी कधी म्हटले होते काय? सुनखताने उत्तर दिले, नाही. किंवा तू तरी मला कधी असे म्हटले होतेस काय? भगवंत, मी आपणाला गुरु मानतो. सुनखत म्हणाला, नाही, मी असे कधीच बोललो नाही. जर मी तुला सांगितले नाही आणि तूही अशी तशी इच्छा प्रदर्शित केली नाहीस तर मग मी तरी असा कोण आहे किंवा तू तरी असा कोण आहेस की तू माझा त्याग करण्याच्या गोष्टी बोलाव्यास? प्रश्न. पण भगवान, आपण सामान्य माणसापेक्षा काही अद्भुत चमत्कार करून मला दाखवीत नाही. सुनक्खत, मी तुला कधी असे म्हटले होते काय की मी तुला अद्भुत चम चमत्कार करून दाखवीन, तू माझा शिष्य हो? नाही भगवान. किंवा तू तरी मला म्हणाला होतास का की सामान्य माणसाच्या शक्ती पलीकडचा अद्भुत चमत्कार भगवान मला करून दाखवतील म्हणून मी त्यांचा शिष्य होईल? नाही भगवान. जर मीही असे बोललो नाही जर मीही असे बोललो नाही व तूही असे बोलला नाहीस तर मग तू माझा त्याग करण्याच्या गोष्टी बोलतोस त्याला अर्थ काय? माणसाला अद्भुत चमत्कार करता येतील किंवा नाही हे सिद्ध करण्यासाठी मी आपला धम्म शिकवित नसतो. माझा धम्म हा माणसाला आपल्या दुःखाचा पूर्ण निरास कसा करता येईल हे शिकवितो. हा त्याचा उद्देश नाही काय? हा त्याचा उद्देश नाही काय? प्रश्न. अद्भुत चमत्कार दाखविले जावोत अथवा न दाखविले जावोत, तथागतांच्या धम्मोपदेशाचा उद्देश जो तथागतांच्या धम्माचे अनुसरण करतो तो आपल्या दुःखाचा नाश करू शकतो हा आहे. परंतु भगवान सुनक्खत मला सारखा म्हणत राहिला, वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला हे भगवान मला सांगत नाहीत. अरे सुनखता, मी कधी असे म्हटले आहे काय की ये आणि माझा शिष्य बन आणि मी तुला वस्तुजाताचा प्रारंभ स्पष्ट करीन? नाही भगवान. किंवा तू असे कधी तरी म्हणाला होतास काय की वस्तुजातांचा प्रारंभ कसा होतो हे मला भगवान शिकवतील म्हणून मी त्यांना शिष्य बनेन? नाही भगवान, असे मी म्हटले नाही. तूही असे म्हटले नाहीस आणि मीही तसे म्हटले नाही. मग तू त्याग करण्याची भाषा बोलतोस त्याचा अर्थ काय? माणसांच्या सर्व दुःखांचा निरास करण्याचा जो धम्म तो मी शिकवितो त्याचा हेतू वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला हे शिकवित नसतो. वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला हे शिकवू शिकतो शिकवतो अगर न शिकवो, वस्तुजाताचा प्रा आरंभ कसा झाला हे शिकवो अगर न शिकवो, दुःख निरासासाठीच भगवान आपला धम्म शिकवित असतात.
मग सुनखता मग सुनखत वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला किंवा ते प्रारंभ रहित आहे हे तुला समजण्यात काय अर्थ आहे? सुनखता, वज्जी लोकात तू माझी अनेक प्रकारे प्रशंसा केली आहेस. सुनखत, वज्जी लोकांत धम्माचीही तू अनेक प्रकारे प्रशंसा केलेली आहेस. सुनखता, वज्जी लोकात तू अनेक प्रकारे संघाची प्रशंसा केली आहेस. सुनखता, मी तुला असे सांगतो की काही लोक तुझ संबंधी असे म्हणतील की लिच्छवी कुळातील सुनखताला गौतमाच्या आदेशानुसार भिक्खूंचे पवित्र जीवन जगता आले नाही, त्याचे नियम पाळता आले नाहीत, म्हणून विनय झुगारून देऊन तो दुर्वर्तने दुर्वर्तन करू लागला आहे. भगवा, अशा रीतीने लिच्छवी कुळातील सुनखताला मी बोललो. तो धम्म आणि विनय यांचा त्याग करून आता अधोगतीच्या मार्गाला लागला आहे. सुनखताने धम्म आणि बुद्धाचा विनय यांचा त्याग केल्यावर तो लोकांना असे सांगू लागला, बुद्धाच्या प्रज्ञा आणि बोधीमध्ये काहीच दैवी नाही. त्याने केवळ आपल्या बुद्धीच्या जोरावर असा एक वैयक्तिक सिद्धांताचा शोध लावला आहे आणि तो प्रतिपादिला आहे की ऐकणाऱ्याने आपले दुःख निवारण्यासाठी त्याचे परिपालन व आचरण करीत राहावयाचे, त्यात दैवी असे काही नाही. सुनखत अशा रीतीने बुद्धाची निंदा करण्याच्या हेतूने बुद्धाच्या सिद्धांतात गूढ अथवा दैवी असे काही नाही असे जे सांगत सुटे त्यात तथ्यांश होता. कारण बुद्धाने आपल्या धम्म परिवर्तनात अलौकिक अथवा चमत्कार अशा कोणत्याही साधनांचा उपयोग केलेला नाही. त्यानंतर आहे तीन, धम्म परिवर्तन हे बळाने करावयाचे नसते. एकदा भगवान राजगृह आणि नालंदा या यांना जोडणाऱ्या राजमार्गावरून जवळजवळ पाचशे भिक्खूंसह जात होते. त्यावेळेला सुप्पिय नावाचा एक परिव्राजक भिक्खू ब्रह्मदत्त नावाच्या आपल्या तरुण शिष्यासह त्याच मार्गावरून चालला होता. परिव्राजक सुप्पिय बुद्ध, धम्म आणि संघ यांची निंदा करीत होता, परंतु त्याचा तरुण शिष्य ब्रह्मदत्त मात्र बुद्ध, धम्म आणि संघ याची यांची प्रशंसा करीत होता. अशा रीतीने गुरु आणि शिष्य परस्पर विरोधी मतांचे प्रतिपादन करीत भगवान आणि त्यांच्या भिक्खू संघामागून चालले होते. भगवान रात्र होताच अवलंब अंबलठिका उद्यानातील राजाने निर्मिलेल्या एका विश्रांतीगृहात आपल्या भिक्खू संघासह थांबले. परिव्राजक सुप्पिय व तरुण ब्रह्मदत्त तेथेच उतरले आणि तेथेही त्यांनी आपली चर्चा चालू ठेवली. पहाटेस काही भिक्खू उठले आणि सभागृहात जाऊन बसले. तिथे बोलता बोलता ते सुप्पिय आणि ब्रह्मदत्त ह्यांच्यामधील भाषणाची चर्चा करू लागले. त्यांच्या भाषणाचा रोख कुणाकडे आहे हे जाणताच भगवान सभागृहात आले आणि त्यांच्यासाठी पसरलेल्या एका चटईवर बसले. त्यांनी भिक्खूंना विचारले, तुम्ही कशासंबंधी बोलत आहात? तुमच्या संभाषणाचा विषय काय आहे? भिक्खूंनी सर्व सांगताच भगवान म्हणाले, भिक्खू हो, कोणीही संघाबाहेरील मनुष्य माझ्याविरुद्ध, धम्माविरुद्ध अथवा संघाविरुद्ध बोलू लागला तरी त्यामुळे तुम्ही त्या माणसासंबंधी मनात कोणत्याही प्रकारचा द्वेष धरता कामा नये. असे कोणी बोलू लागले आणि जर तुम्ही दुखावल्यासारखे होऊन त्याच्यावर रागवू लागलात तर तुमचा राग तुमच्या आत्मविजयाच्या आड येईल. जेव्हा इतर लोक तुमच्याविरुद्ध बोलतात त्यावेळी तुम्ही रागावलात आणि कष्टी झालात तर बोलणाऱ्यांना तर बोलणाऱ्याचे शब्द कितपत योग्य आहेत अथवा अयोग्य आहेत हे तुम्हाला कसे ठरविता येईल? भिक्खू म्हणाले, भगवान, आम्ही क्रोधाविष्ट झालो तर दुसऱ्याच्या भाषणांची योग्यायोग्यता योग्यायोग्यता आम्हाला ठरविता येणार नाही, ही खरी गोष्ट आहे. भगवान पुढे म्हणाले, संघाबाहेरील लोक माझ्या संबंधी, धम्मासंबंधी अथवा संघासंबंधी काही कमीपणा आणणारे शब्द बोलू लागले तर तुम्ही म्हणावे, अमुक अमुक गोष्ट आमच्या संघात अथवा आमच्यामध्ये नाही. आणि अशा रीतीने त्यांचे शब्द कसे खोटे अथवा चुकीचे आहे हे व्यवस्थितपणे स्पष्ट करून दाखवावे. भिक्खू हो, परंतु संघाबाहेरील लोक जेव्हा माझी, धम्माची आणि संघाची प्रशंसा करतील त्यावेळी तुम्ही त्यांना काय म्हणावे ते ऐका. प्रशंसा करणारा म्हणेल, हिंसेचा त्याग केल्याने श्रमण गौतम हा जीवहत्येपासून दूर राहतो. त्याने दंड आणि तलवार हाती धरण्याचे सोडले आहे.
दांडगेपणाची त्याला लाज वाटते. तो करुणामय असून सर्व जीव जातांसंबंधी त्याच्या ठिकाणी मैत्री वसत आहे. ज्याचे धम्म परिवर्तन झाले नाही तो तथागतांसंबंधी अशा प्रकारे प्रशंसा करण्याचा संभव आहे. किंवा जो किंवा तो म्हणेल, न दिलेले असे कोणाचे काही घ्यावयाचे नाही. हे व्रत पालन करणाऱ्या गौतमाने लोभ सोडलेला आहे. जे दिले तेवढेच तो घेतो. आपल्या गरजा भागविल्या जातील असा त्याला विश्वास असतो. आपले जीवन प्रामाणिकपणे आणि हृदयशुद्धीने व्यतीत करीत असतो. किंवा तो संघाबाहेरील मनुष्य प्रशंसा करताना असे म्हणेल, व्यभिचाराचा त्याग करून गौतम हा ब्रह्मचर्य पाळीत आहे. संभोग आणि सामान्य माणसाच्या क्रिया यांच्यापासून तो दूर राहतो. तो प्रशंसा करणारा कदाचित असेही म्हणेल, श्रमण गौतम असत्य भाषण करीत नाही, खोटेपणाचा आपणाला स्पर्श होऊ देत नाही. तो सत्य बोलतो, सत्यापासून विचलित होत नाही. तो इमान राखतो, तो विश्वसनीय आहे. दिलेला शब्द तो मोडीत नाही. तो प्रशंसा करणारा कदाचित असेही म्हणेल, श्रमण गौतम निंदाजनक शब्द उच्चारित नाही, निंदेचा त्याने त्याग केला आहे. जो तो जे इथे ऐकतो ते इथल्या लोकांच्या विरुद्ध भांडण उभे करण्यासाठी इथे बोलत नाही. अशा रीतीने भिक्खूंना एकत्र आणण्यात मित्र असतील, त्यांची मैत्री अधिक दृढ करण्यात आपले जीवन व्यतीत करतो. तो शांती निर्माता, शांतिप्रेमी, शांतीची मनापासून इच्छा करणारा आणि ज्याच्या योगे शांती वाढेल असेच शब्द उच्चारणारा आहे. किंवा तो म्हणेल, श्रमण गौतमाने उद्धट भाषणाचा त्याग केल्यामुळे त्याच्या मुखातून कठोर शब्द बाहेर पडत नाहीत. निर्दोष, सुश्राव्य, ललित, हृदयाला जाऊन भिडणारे, लोकांना आल्हाद देणारे, लोकांचे प्रेम वृद्धिगत व्हावे असे शब्द तो बोलतो. अथवा तो म्हणेल, चेष्टेखोर भाषणाचा त्याग केल्यामुळे श्रमण गौतम निरर्थक संभाषणात कधीच गुंतत नाही. तो योग्य वेळी बोलतो, सत्याला धरून बोलतो, धम्म आणि संघ यावर तो समयोचित बोलतो, अंतःकरणात साठविण्यासारखे शब्द बोलतो, समुचित उदाहरणे देतो, भेद स्पष्ट करतो आणि मुद्द्याला कधीही सोडित नाही. किंवा तो म्हणेल, श्रमण गौतम बीजे किंवा रोप यांना सुद्धा इजा करीत नाही. तो दिवसा फक्त भोजन करतो, रात्री अथवा मध्य दिवसानंतर अन्न सेवन करीत नाही. जत्रेतील नाच तमाशा, संगीताचे जलसे अशा ठिकाणी तो कधीही जात नाही. फुलमाळा, सुगंधी द्रव्ये आणि उटणे यांनी तो आपणाला विभूषित करीत नाही. लांबलचक उंच बिछाण्यावर तो कधीही पौडत नाही. सोने रुपे तो कधी स्वीकारित नाही. विन बिन शिजविलेले धान्य तो घेत नाही. स्त्रिया अथवा युवती ह्यांचा तो स्वीकार करीत नाही. दास दासी यांचा तो स्वीकार करीत नाही. मेंढे, बकरी, बोकड हे तो स्वीकारित नाही. कोंबड्या अथवा डुकरे तो स्वीकारित नाही. हत्ती, घोडे, गुरे तो स्वीकारित नाही. तो दूताचे अथवा मध्यस्थाचे मध्यस्थाचे काम करीत नाही. तो कंप विकंप क्रंप विक्रय करीत नाही. क्रंप विक्रंप करीत नाही. तो क्रप विक्रप करीत नाही. लाच लुचपत, लाडी लबाडी ह्यांचा वाममार्ग तो आचरित नाही. तो कोणाला कपविपक कप विपक विकप करीत नाही. लाचलुचपत, लाडी लबाडी ह्यांचा वाममार्ग तो आचरित नाही. तो कोणाला विद्रूप करीत नाही. कोणाचा खून करीत नाही. कोणाला कडी लावून बांधित नाही. वाटमारी, दरोडे आणि मारहाण करीत नाही.
भिक्खू हो, तथागतांची प्रशंसा करताना धर्म परिवर्तन न झालेला मनुष्य अशा प्रकारच्या गोष्टी बोलेल, परंतु त्यामुळे सुद्धा आनंदित होता कामा नये किंवा तुमचे हृदय उचंबळूनही जाता कामा नये, कारण असे घडणेसुद्धा तुमच्या साधनेच्या आड येईल. संघाबाहेरील लोक जेव्हा अशा रीतीने माझी धम्माची अथवा संघाची प्रशंसा करतील तेव्हा तुम्ही जे सत्य असेल ते सत्य म्हणून मान्य केले पाहिजे आणि म्हटले पाहिजे त्या किंवा त्या कारणास्तव ही गोष्ट खरी आहे, अशी गोष्ट आमच्यामध्ये आढळते, हे अगदी बरोबर आहे. त्यानंतर आहे चार, भिक्खूने धम्म प्रचारासाठी झटले पाहिजे. भिक्खूंना उद्देशून भगवंत एकदा म्हणाले, भिक्खू हो, मी जगाशी भांडत नाही, परंतु जग माझ्याशी भांडते. सत्याचा शिक्षक जगातील कोणाही माणसाशी भांडत नसतो. पहा किती मोठी गोष्ट आहे, हेच तर अज्ञान आहे. पहा भगवंत काय म्हणतात, आता शेवटी शेवटीच आहे. भगवंत म्हणतात, भिक्खू हो, मी जगाशी भांडत नाही. पहा भगवान बुद्ध पहा किती करुणामय आहे, जगाशी भांडत नाही भगवान बुद्ध, परंतु जग माझ्याशी भांडते. सत्याचा शिक्षक जगातील कोणाही माणसाशी भांडत नसतो. भगवंत सत्याच्या मार्गी आहे. लोक असत्यामध्ये डुब डुबलेले आहेत. हे ज्ञान आहे हे माहीत नाही, हे माहीत आहे तर हे माहीत नाही, ते माहीत आहे तर शंभर माहीत नाही, दोन माहीत आहे तर अठ्ठ्याण्णव माहीत नाही. म्हणजे एक गोष्ट माहीत आहे, दोन गोष्टी माहीत आहेत, तीन गोष्टी माहीत असतील, दहा गोष्टी माहीत असतील. म्हणून त्यामध्ये शेवटी प्रतिज्ञा वाचतो ना, आहे तर सत्य अनंत. पन्नास गोष्टी माहीत असतील, पण अशा लाखो गोष्टी आहे ते आपल्याला माहीतच नाही. तिथं मग म्हणून भगवंतांनी म्हटलं, मी जगाशी भांडत नाही, परंतु जग माझ्याशी भांडते. सत्याचा शिक्षक जगातील कोणाही माणसाशी भांडत नसतो. भगवंत, आम्ही स्वतःला वीर असे संबोधितो. आम्ही कोणत्या प्रकारचे वीर आहोत? भिक्खू हो, आम्ही संग्राम करतो म्हणून आम्हाला वीर म्हणतात. भगवान, आम्ही कशासाठी संग्राम करतो? श्रेष्ठ शील, श्रेष्ठ ध्येय आणि श्रेष्ठ प्रज्ञा यासाठी आम्ही युद्ध करतो, म्हणूनच आम्हाला वीर म्हणतात. ज्या ठिकाणी शील संकटात असते त्यावेळी संघर्ष करण्याला घाबरू नका, दुबळेपणाने वागू नका, दुबळेपणाने वागू नका.
असे भगवंत म्हणतात. बघा, तर भगवंताने सगळ्यात जास्त महत्त्व दिलं शिलाले. मग तो गृहस्थ असो, अनुयायी असो, भिक्खू असो, कोणी असो, उपासक असो, उपासिका असो, भिक्खू असो, भिक्खुनी असो, अनुयायी असो, भगवंताच्या मार्गाने जाणारे, तर त्यांना भगवंतांनी शेवटी संदेश हाच दिला याच्यामध्ये का शील महत्त्वाचं आहे. तर शिलाचं बल उत्तम बल. तर आपण हे समजून घेतलं अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.